मोदक म्हटलं की गणपती बाप्पांच्या आवडीचे आणि घरात इतकी रेलचेल असते की प्रत्येक वेळी उकडीचे मोदक बनवायला वेळ नसतो. अशा वेळी झटपट तयार होणारे हे बेसनाचे मोदक बनवून पहा. यात मावा, खवा, मिल्क पावडर काही न वापरता अगदी घरगुती साहित्यात माव्यापेक्षा उत्कृष्ट चवीचे हे मोदक अगदी पंधरा मिनिटात बनवून तयार होतात. चला तर रेसिपी पाहू. इथे मी एक मोठी वाटी इतकं बेसन घेतलं आहे. जर वाटी छोटी असेल तर दीड वाटी बेसन घ्या. सर्वप्रथम मी कढईत दोन चमचे इतके तूप घातले आहे. तूप वितळलं की इथे आपल्याला एक वाटी बेसन घालायचं आहे. आता हे बेसन मंद आचेवर न थांबता सारखे हलवत परतून घ्यायचे आहे. भाजताना लक्षात ठेवा, आच ही मंदच ठेवायची आणि खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे बेसन परतून घ्यायचं आहे. थोडे परतल्यावर यातील तूप बाजूला सुटू लागलं आहे. आता या मिश्रणामध्ये आपण पाऊण वाटी इतकी पिठी साखर घालून घेऊ. पिठी साखर घातल्यामुळे ही मिश्रणात लवकर मिसळली जाते. पिठी साखर घातल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला मिश्रण सतत हलवत राहायचं आहे आणि सर्व वस्तू एकजीव करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता पिठी साखर या मिश्रणात अगदी सहज एकजीव झाली आहे. त्यानंतर आपण यात अर्धी वाटी दूध घालू. दूध घातल्यामुळे या लाडूंना अगदी खव्यासारखी चव येते. आता हे मिश्रण सतत हलवत एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मिश्रणाचा घट्ट गोळा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. दूध टाकल्यानंतर यात पाण्याचा अंश न राहीपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी यात मी मोदकांना छान रंग येण्यासाठी केशरयुक्त दूध घालत आहे. ही स्टेप ऑप्शनल आहे, पण यामुळे मोदकांना छान रंग येतो. तुम्ही पाहू शकता अगदी घट्टसर आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता नॉनस्टिक कढईचा वापर केल्यामुळे हे मिश्रण अजिबात चिकटलेलं नाही आहे आणि अजिबात फुकटही गेलेलं नाही आहे. आता हे मिश्रण मी एका ताटलीमध्ये काढून घेत आहे. हे मिश्रण ताटात काढून घ्यायचं. कढईत ठेवलं तर ते गरम होऊन जास्त शिजत राहील. तुम्ही पाहू शकता लाडू बनवण्यासाठी आपलं मिश्रण तयार आहे आणि हे कोमट असतानाच लाडू वळून घ्यायचे आहेत. आता इथे लाडू बनवण्यासाठी मी साच्याचा वापर करत आहे आणि मोदक छान दिसण्यासाठी इथे मी पिस्त्याचा वापर केला आहे. पिस्त्याचे बारीक काप मी साच्यामध्ये ठेवले आहेत. आता यावर मी मोदकाचं जे मिश्रण बनवलं आहे ते हाताच्या साहाय्याने मी या साच्याला लावत आहे. दोन्ही बाजूला हे मिश्रण आपल्याला साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. इथे मी मध्यम आकाराचा साचा घेतल्यामुळे याचे वीस लाडू तयार होतील आणि तुम्ही जर छोटा साचा घेतला तर याच्या दुप्पट लाडू तयार होतील. हे पहा, साचा आपल्याला दोन्ही बाजूने घट्ट दाबून घ्यायचा आहे. आता जास्तीचं जे मिश्रण आहे ते साच्याच्या बाहेर येईल, ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि हे पहा, खालच्या बाजूने बोटाच्या साहाय्याने हे मिश्रण आपल्याला दाबून घ्यायचं आहे. आता अलगद हाताने हा साचा उघडून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता अगदी दाबून मिश्रण भरल्यामुळे किती सुंदर नक्षी उठली आहे. आता अलगद हाताने दुसऱ्या बाजूने हा लाडू सोडून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता हा लाडू किती सहज बनला आहे आणि किती सुंदर दिसत आहे. आता अशाच प्रकारे हे सर्व लाडू मी बनवून घेणार आहे. हे मिश्रण कोमट असतानाच लाडू बनवून घ्यायचे. मिश्रण जास्त गार करायची वाट बघायची नाही. तुम्ही पाहू शकता हे लाडू किती झटपट आणि सुंदर बनवून तयार आहेत. आता हे लाडू गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी बाजारातून आणायची काहीच गरज नाही. तुम्ही हे घरच्या घरी झटपट बनवू शकता. मावा, खवा, मिल्क पावडर काहीही वापरलं नाही. अगदी घरगुती साहित्यात हे लाडू बनवले आहेत. फक्त पंधरा मिनिटात हे लाडू बनवून तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.